मुंबईतील आजची सकाळ मनोरंजन विश्वाला हादरवून टाकणारी ठरली. एक बातमी आली छोट्या पडद्यावरील लोकप्रिय अभिनेत्री priya marathe यांचं निधन झाल्याची. गेल्या 2 वर्षांपासून त्या कर्करोगाशी झुंज देत होत्या. अनेक महिने त्यांच्यावर उपचार सुरू राहिले. कुटुंबियांनी, मित्रांनी आणि चाहत्यांनी त्यांना धीर दिला. पण शेवटी या कठीण लढाईत प्रियाचं शरीर हरलं आणि मुंबईतील त्यांच्या घरीच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या जाण्यानं संपूर्ण मराठी कलाक्षेत्रात शोककळा पसरली. पण priya marathe म्हणजे नेमक्या कोण, त्यांचं जीवन कसं होतं आणि त्यांनी कसं गाठलं छोट्या पडद्यापासून ते राष्ट्रीय ओळखीपर्यंतचं शिखर, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय karyarambh. 23 एप्रिल 1987 साली ठाणे येथे प्रियाचा जन्म झाला. बालपण मुंबईत गेलं, शिक्षणही इथंच झालं. सुरुवातीला साधं आयुष्य, अगदी कॉल सेंटरमध्ये त्यांनी 3 महिने एक्झिक्युटिव्ह म्हणून नोकरी केली. पण मनात मात्र अभिनयाची ठिणगी पेटलेली होती. ती ठिणगीच त्यांना घेऊन आली कलाक्षेत्रात. त्यांनी पहिलं पाऊल टाकलं मराठी मालिकांमध्ये, या सुखानो या आणि नंतर 4 दिवस सासूचे. इथूनच प्रेक्षकांनी त्यांना ओळखायला सुरुवात केली. पण त्यांना खरी झेप मिळाली ती हिंदी भाषेत असलेल्या पवित्र रिश्ता या मालिकेतून. त्यात त्यांनी वर्षा देशपांडे ही भूमिका साकारली आणि प्रिया थेट देशभरात घराघरात पोहोचल्या. यानंतर त्यांना मागे वळून पाहण्याची गरज पडलीच नाही. तू तिथे मी, बडे अच्छे लगते है, साथ निभाना साथिया या मालिकांनी त्यांची बहुमुखी प्रतिभा सिद्ध केली. तर स्वराज्य रक्षक संभाजी मालिकेत गोदावरीचं पात्र साकारत त्यांनी ऐतिहासिक भूमिकाही आपल्या नावावर केली. विनोदी शोजमध्ये सहभागी होऊन प्रेक्षकांना खळखळून हसवलं, पण नंतर गंभीर भूमिकांमध्ये प्रेक्षकांना रडवलं सुद्धा. पडद्याबाहेरही प्रिया साध्याच होत्या. अभिनेता शंतनू मोघे यांच्याशी त्यांचं लग्न झालं. दोघं मीरा रोडला राहत होते. साधं, शांत, सुबक आयुष्य सुरू होतं. पण आयुष्यानंच त्यांना कठीण टप्प्यावर आणून ठेवलं. 2 वर्षांपूर्वी त्यांना कर्करोगाचं निदान झालं. उपचार, हॉस्पिटल, औषधं झाली, पण तरीही त्यांनी धीर सोडला नाही. चाहत्यांच्या मनात शेवटपर्यंत त्यांनी ही लढाई आपण जिंकणार असा विश्वास जिवंत ठेवला. पण आज नियतीनं वेगळा डाव खेळला. मुंबईत त्यांनी अखेरचा श्वास घेतला. आज प्रिया आपल्यात नाहीत, पण त्यांनी साकारलेली पात्र, त्यांचं हसतमुख व्यक्तिमत्व आणि अभिनयाची जादू ही स्मृती कायमच राहणार आहे. त्यांचं जाणं म्हणजे मराठी आणि हिंदी कलाक्षेत्रासाठी एक मोठी पोकळीच आहे, हे नक्की आहे. Priya maratheंच्या स्मृतीला विनम्र अभिवादन.